अकोला मध्यवर्ती बसस्थानकावर प्रवाशांना रात्रीच्या वेळी अडचणींचा सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. चौकशी कक्ष आणि पोलीस चौकी बंद असल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. अकोला शहरातील मध्यवर्ती बसस्थानक हे दररोज हजारो प्रवाशांच्या ये जा करण्याचे प्रमुख ठिकाण आहे. मात्र अलीकडे या ठिकाणी रात्रीच्या वेळी काही तक्रारी समोर आल्या आहेत. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार रात्री उशिरा चौकशी कक्ष बंद असल्याने माहिती मिळवणे कठीण जाते. तसेच पोलीस चौकीही बंद असल्यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. स्थानिक प्रवाशांनी सांगितले की काही वेळा बसस्थानक परिसरात अवांछित व्यक्तींचा वावर दिसतो, ज्यामुळे महिला आणि वयोवृद्ध प्रवाशांना असुरक्षित वाटते. रात्रीच्या किंवा मध्यरात्रीनंतर बसस्थानकावर परिवहन मंडळाचे कर्मचारी आणि सुरक्षा कर्मचारी कमी प्रमाणात दिसतात, अशी ही तक्रार आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आणि प्रवाशांनी प्रशासनाकडे रात्रीच्या सुरक्षेबाबत अधिक दक्षता घेण्याची मागणी केली आहे. दरम्यान परिवहन विभाग आणि पोलीस प्रशासनाकडूनही प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना मजबूत करण्याबाबत विचार सुरू असल्याचे समजते. अकोल्यासारख्या व्यस्त शहरात बसस्थानकावर प्रवाशांच्या सुरक्षिततेची हमी मिळावी, हीच अपेक्षा सर्वसामान्य प्रवाशांची आहे.